शरद पवारांचा महाराष्ट्रात आता सभांचा धडाका सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि शरद पवारांच्या महाराष्ट्रात एकूण 50 सभा पार पडणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, शरद पवारांच्या आता महाराष्ट्रात एकूण 50 सभा पार पडणार आहेत.
जसं तू म्हटलीस की आता sharad pawar यांच्या 50 पार पडणं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की 20 जो उमेदवारी अर्ज भरण्याचा वेळ आहे 18 तारखेला sharad pawar इथून जे ती प्रचाराला खरी सुरुवात करणार आहेत, कारण की 18 तारखेला ते थेट सुने विरोधात स्वतःच्या मुलीचा फॉर्म भरण्यासाठी बारामतीत असणार आहेत. बारामतीतून ते शिरूरमध्ये अमोल कोल्हेंचा उमेदवारी अर्ज असेल, पुण्यातून त्याच्यामुळे मावळमधून असेल, पुण्यातून असेल, असे अर्ज भरण्यासाठी, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुद्धा त्यांची उपस्थिती राहणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचा जो आहे तो सभेचा धडाका लागणार आहे. आता याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे पार रायगडपर्यंत त्या सभा सगळीकडे फिरणार आहेत. माढा असेल, लोकसभेची सगळ्या जागेवर जे आहेत ते sharad pawar आपल्याला हजेरी लावताना पाहताना मिळणार आहे. 50 सभांचं जे आहे ते एकंदरीत नियोजन जे आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यात साताऱ्यात एकूण 5 सभा आहेत, माढ्यात सगळ्यात.
हो, तर नक्कीच अजय, तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. धन्यवाद.